आदर्श सहकारी पतसंस्थेच्या संदर्भात आणि बँकेच्या संदर्भात जे काही आपल्याला छत्रपती संभाजीनगर पोलीस ए डब्ल्यूमध्ये आर्थिक गुन्हे शाखा याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले होते त्याच्यामध्ये ठेवीदार आणि त्याचबरोबर ती माजी खासदार श्री एम ती आल जलीलजी यांचं एक शिष्टमंडळ आमच्याकडे कार्यालयामध्ये भेटण्याकरता आलेलं होतं त्यांच्या काही अडीअडचणी होत्या त्यांचे काही प्रश्न होते त्याच्याबद्दल सविस्तर त्यांची चर्चा झाली त्यांचे जे काही भावना होता त्यांनी सविस्तरप्रमाणे या आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी जी काही कारवाई केलेली त्याच्याबद्दल त्यांचं समाधान आहे ठेवीदारांचे पैसे मिळवून परत मिळण्याबाबत त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत आणि जे काही मिळालेले नाहीत त्याबद्दलचे प्रश्न होते त्याच्याबद्दल सविस्तर आमची चर्चा झाली याबाबतीमध्ये निश्चितच पोलीस प्रशासनाकडून येणाऱ्या दिवसामध्ये इतर जे विभाग आहेत त्यांच्याशी कॉर्डिनेशन करण्यात येईल आणि एक संयुक्तिक बैठक त्यांच्याकडून आमच्याकडून आयोजित करण्याचं आम्ही नियोजित केलेलं आहे जेणेकरून या ठेवीदारांना त्यांच्या ठेवीच्या संदर्भात आणि पैसे पिरियड परत मिळण्याच्या बाबतीमध्ये जे काही प्रशासकीय लेवलवरती कारवाई करणे गरजेचं आहे ते आमच्याकडून केलं जाईल आंदोलन करणार होते नाही त्यांचं त्यांचा त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ मागितलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांची वेळ त्यांना निवेदन देण्याकरता आम्ही मिळवून देणार आहोत तरले, तुम्हाला देना रहता नी, आ, सर, आ, आहे तुम्हाला वेळ देणार आहेत असं पोलिस आयुक्तांनी म्हटलं मी रितसर पोलिसांना एक निवेदन केलं होतं की आदर्श जे ठेवीदार आहे त्यांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी वेळ द्यावी आणि आतापर्यंत आम्हाला काही त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही आहे पोलीस कमिशनर साहेबांनी आणि सगळे डी सी पी जे आहे आमची लढाई पोलिसांच्या विरोधात नाही आहे पण हेच मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदेसाहेब ज्यांनी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा या शहरामध्ये आपले कॅबिनेटची मीटिंग होती त्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये त्यांनी बोलले होते की हे पैसे आम्ही मानकपेची सगळे प्रॉपर्टीज आम्ही आमच्याकडे ठेवून हे लोकांना पैसे देणार आहे आता दहा महिने झालेले आहे ते आठवण करून देण्यासाठी उद्या आम्ही मुख्यमंत्री असं जंगी स्वागत करणार आहे आणि त्यांच्या भाषण जे होतं त्यांचा जे स्टेटमेंट होता ते त्यांना दाखवणार आहे आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब लाडली बहीण योजनासाठी येत आहे त्याच्यावर किती पैसे खर्च होणार आहे दरवर्षी महाराष्ट्र सरकारचा छेचाळीस हजार कोटी रुपये 46,000 सिक्स थाउजंड करोड रुपीस हा दरवर्षी त्याच्यावर खर्च होणार आहे मग हे जे लाडली बहिणीला फुकटाचे तुम्ही दीड हजार रुपये देत आहे ते कशासाठी देत आहे तुम्हाला काही लाडली वाडली नाही आहे एक प्रकारचा तुम्ही भ्रष्टाचाराचे पैसे त्यांना देत आहे की हे दीड हजार रुपये आपल्या खिशात ठेवा आणि दोन महिन्यानंतर जेव्हा निवडणूक येणार आहे त्याचं मत आम्हाला द्या हे हे स्कीम अशी आहे मग ती लाडली बहिणाला फुकटाचे तुम्ही पैसे देत आहे मग ही लाडली बहीण जी आहे त्यांचे कष्टाचे पैसे तुम्ही परत करणार नाही ही तुमची लाडली बहीण नाही आहे का मग उद्या आम्ही निर्णय घेतलेला आहे की मुख्यमंत्री साहेबांनी वेळ नाही दिली तर त्यांचा कार्यक्रम सिल्लोडमध्ये असू द्या औरंगाबादपासून ते सिल्लोडला जेव्हा जातील तर रस्त्यामध्ये त्यांचं कुठे कुठे कशा प्रकारचं स्वागत करायचं आहे ते सगळे लाडली बहीण लाडली भाऊ लाडले ठेवीदार जे आहे त्यांचं करणार आहे आता सरकारवर आहे प्रशासनावर आहे पोलिसवर आहे मुख्यमंत्र्यांवर आहे हे वेळ येऊ द्यायचं नाही तर तुम्ही आम्हाला काही ठोस फक्त ह हो आम्ही घेणार देणार पैसे तसा नाही हां काहीतरी ठोस आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी की या दिवसापर्यंत आम्ही तुमचे पैसे परत करणार आहे